छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवरायांना दुग्धाभिषेक. नेवासा तालुक्यातील देडगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवरायांची शोभनीय मूर्ती विराजमान आहे. आज 9 रोजी छत्रपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष मच्छिंद्र मुंगसे यांच्या संकल्पनेतून व ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे यांच्या शुभ हस्ते गंगेच्या पाण्याचे स्नान व साप्ताहिक दुग्धाभिषेक सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. यावेळी राजू देवा तांदळे यांच्या वेदमंत्राच्या साह्याने विधिवत पूजा करण्यात आली. ही पूजा ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे यांच्या हस्ते पार पडली, तर शिवभक्तांच्या उपस्थितीत महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवरायांच्या आरतीने परिसर शिवमय झाला होता. त्यावेळी छत्रपती शिवरायांच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. तर यावेळी मच्छिंद्र मुंगसे बोलताना म्हणाले की छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी नेवासा तालुक्याचे विद्यमान आमदार लंघे यांचा पाठपुरावा करत त्यांनी 10 लक्ष रुपये निधी दिला आहे. लवकरच सुशोभीकरणाचे काम सुरू होईल व एक आगळी वेगळी वास्तू उभा राहील. शिवसैनिकाच्या वतीने आमदार विठ्ठलराव लंघे यांचे विशेष आभार मानण्यात आले. तसेच येत्या काळात शिवसैनिकांच्या वतीने वर्षभर साप्ताहिक दुग्धाभिषेक सोहळा पार पडणार आहे. तर ह.भ.प. सुखदेव महाराज यांनी छत्रपती शिवरायांचे विचार थोडक्यात मांडले. तरुणांनी या छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आचरण करावे असे म्हणत संबोधित केले. आलेल्या शिवसैनिकाचे निलेश कोकरे यांनी आभार मानले. तर यावेळी जनार्दन मुंगसे, सूर्यभान सोनवणे, रघुनाथ कुटे पुढारी, बन्सी मुंगसे, नारायण मुंगसे, मुरलीधर आप्पा मुंगसे, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर खांडे, ज्येष्ठ पत्रकार बन्सीभाऊ येडके, चोपदार नारायण मुंगसे, अष्टेकर मामा, प्रगतिशील शेतकरी बंडू मुंगसे, भाजपचे उपाध्यक्ष आकाश चेडे, शिवनेरी ग्रुपचे अध्यक्ष एकनाथ फुलारी, संकेत मुंगसे, हवालदार पठाण, इस्माईल पठाण, बाळासाहेब वांढेकर, अरुण वांढेकर, जगदीश कदम, श्रावण औटी, राहुल कुटे, सुनील मुंगसे टेलर आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. G9 Marathi 24 ताससाठी प्रतिनिधी युनुस पठाण.